नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून पदाधिकारी मेळावा पूर्वेकडील हेरिटेज सभागृहात आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याला शिवसेना नेते ॲडव्होकेट अनिल परब यांनी पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी ते पत्रकारांशी बोलताना म्हणाले की निवडणुकीच्या सामोरे जाण्यासाठी वेगवेगळे टप्पे असतात, त्याप्रमाणे डोंबिवलीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या पहिल्या टप्प्यातील चर्चा विनिमय करण्यात आली असून निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी कार्यकर्त्यांमध्ये वेगळाच उत्साह दिसून येत आहे. त्याचप्रमाणे डोंबिवलीतील शिवसेना उबाठा पक्षाचा पदाधिकारी मेळाव्यालाही दिसून येतो आहे, असेही त्यांनी यावेळी म्हणाले. या आढावा बैठकीत सुरेखा ठाकूर यांनी मोठ्या प्रमाणात महिला कार्यकर्त्यांसह जाहीर प्रवेश केला. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाला विश्वास ठेवून सुरेखा ठाकूर यांनी पक्षप्रवेश केला असल्याचे यावेळी सांगितले. पक्षवाढीसाठी कार्य करणार असेही यावेळी त्या बोलल्या. सुरेखा ठाकूर या सक्रिय कार्यकर्त्या असून अर्ध्या रात्री देखील त्या महिलांसाठी धावून जाणाऱ्या कार्यकर्त्या आहेत. त्यांच्या मागे मोठा जनसमुदाय व महिला पाठीशी आहेत व याचा सर्व फायदा पक्षाला नक्कीच होईल. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार शिवसेना नेते आमदार अनिल परब साहेब, उपनेते कल्याण जिल्हा संपर्क प्रमुख गुरुनाथ खोत साहेब, विजय बंड्या साळवी, भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख साईनाथ तारेसाहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये तसेच माजी नगरसेवक, जिल्हाधिकारी, तालुका पदाधिकारी, विधानसभा शहर व विभाग प्रमुख यांच्या सर्वांच्या उपस्थितीत सुरेखा ठाकूर यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये पक्षप्रवेश केला आहे.
आपल्या या पक्षात प्रवेश करत आहेत. सुरेखाताई,
इकडे बघा, इकडे बघा.
काँग्रेसच्या या सर्व महिला पदाधिकारी आहेत.
मागे ना मित्रा, थोडा मागे ना.
खरोखर ही आपल्यासाठी आनंदाची बाब बाब आहे की हे सर्व आपलं कार्य, पक्षाचं कार्य, आपल्या पक्षप्रमुखांचं उद्दिष्ट, ध्येय धोरण या सगळ्या गोष्टी बघून आपल्या पक्षात प्रवेश करत आहेत.
मावशी.
एक आपल्या संघटनेला बळकटी मिळत आहे आणि सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे हात बळकट करण्यासाठी ते आपल्या या कुटुंबात प्रवेश करतात. त्यांच्या टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया. त्यानंतर श्री.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.